दहिवडीत बेकायदा जुगार अड्ड्यावर पोलिसांची धडक. अड्डा चालकासह 15 जणांवर गुन्हा, 4.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. जुगार अड्ड्यावर झाली कारवाई, मटक्यावर कधी जनतेतून सवाल. मोरेमळा काशीद वस्ती इथं सुरू असलेल्या बेकायदा तीन पाणी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धडक कारवाई करत अड्डा चालक याच्यासह 15 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल, मोटरसायकली व इतर जुगार साहित्याचा तब्बल 4,44,710 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी छापा टाकण्यात आला असता दोन टेबलांवर पैसे लावून सर्रास जुगार सुरू असल्याचं उघड झालं. या प्रकरणात अटक नोटीस देण्यात आलेल्या आरोपींमध्ये दिनेश गजानन काशीद अड्डा चालक, अनिल आबा शिंगाडे, बबनराव आनंदराव भोसले, जगन्नाथ शंकर अवघडे, टीचर बंड्या काळे, सुभाष नामदेव रणदिवे, सहदेव दामोदर रविदास, सतीश बाजीराव निंबाळकर, नागेश प्रकाश काळे, सलमान मोहम्मद शेख, दीपक कुमार राऊत, अनिल गजानन काशीद, रणजित कुमार यादव, महेश केशू रविदास आणि पवन मदन राऊत यांचा समावेश आहे. धक्कादायक बाब म्हणजे जुगार अड्ड्यावर अल्पवयीन मुलाकडून खुर्च्या, टेबल लावणे, पत्ते देणे, इतर कामं करून घेतल्याचं पोलीस तपासात समोर आले. त्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाईची शक्यता व्यक्त होते. या प्रकरणी जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रकाश खाडे पुढील तपास करतायत. जुगार अड्ड्यावर छापा झाला, मात्र मारल्यानं दहिवडी व म्हसवड सारख्या शहरात उच्चाट मांडलाय. गल्लीबोळात सर्रास मटका सुरू आहे. दहिवडी, म्हसवड, गोंदवले, मलवडीसह अनेक गावात शेकडो मटका विक्रेते झाले. आता मोबाईलवरून मटका घेण्याचा प्रकार सुरू झालाय. पोलीस किरकोळ मटका विकणाऱ्या बुकींवर कधीतरी कारवाई करताना दिसत आहेत, परंतु मुख्य सूत्रधारांवर कधीच कारवाई केली जात नाही, वस्तुस्थिती आहे. दहिवडी व म्हसवडसह अनेक गावात मटक्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त झालेत. मटक्यात हरल्यामुळे अनेकांना शेती विकावी लागले. तरी मटक्यावर कायमची बंदी घालावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून वाढतीये. दहिवडी व म्हसवडमध्ये वाढत चाललेल्या मटक्यावर पोलिसांना अंकुश ठेवण्यात यश येणार का? मटका हद्दपार करण्याचे दोन्ही पोलीस ठाण्यासमोर असलेले मोठं आव्हान पोलीस स्वीकारणार का, हा खरा प्रश्न आहे.